बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे निकटवर्तीय प्राध्यापक विजय पवार यांची आणि ह्या खटावकरची नार्को टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आंदोलन तर चालत राहणार आहेत, आम्ही आंदोलनं कायमचे करणार आहोत, पण या आपल्या मीडियाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासन आणि राज्य शासनाला एक विनंती करतो की या दोन्ही आरोपींची नार्को टेस्ट करा, जेणेकरून अजमेरसारखं मोठं कांड या उमाकिरण संकुलमध्ये निघतंय का याचा दृष्टिकोनातून तपास झाला पाहिजे. अत्यंत संथगतीने तपास होतो, अद्यापपर्यंत आरोपी अजून अटक झालेले नाही आहेत. त्याच्या बाबतीत कसल्याही प्रकारचं गांभीर्य आम्हाला जिल्हा प्रशासनाकडून दिसत नाही आहे. मी या म-, आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो राज्य शासनाला तात्काळ त्या आरोपींना अटक करून त्यांची नार्को टेस्ट करावी, जेणेकरून एक मोठं कांड आपल्यासमोर नक्कीच या जगासमोर दिसेल.
एकूणच खाजगी शिक्षण जे.
नक्कीच खाजगी प-, सुरक्षेचा प्रश्न निर्माण, निर्माण झालेलाच आहे, कारण की, अ, बीडमध्ये वाळू माफिया आपण ऐकलं असेल, भूमाफिया ऐकलं असेल, आता हा शिक्षण माफिया मोठ्या प्रमाणात बीडमध्ये, अ, नि-, निर्माण झालेला आहे आणि याला कसल्याही प्रकारचं बंधन, कुठल्याही प्रकारचं बंधन राज्य शासनाचं नाही आहे, जिल्हा प्रशासनाचं नाही आहे. जशी वाटेल तशी आपल्याला फीस, साहित्य विक्री केलं जात आहे आणि पालक त्याला बळी, ब-, बळी पडले जातात.